नमस्कार शेतकरी मित्रांनो, श्री नारायणगिरी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आपण साधारणपणे एक दोन महिन्यापासून वेगवेगळ्या पिकावर वेगवेगळ्या औषधाची किंवा उत्पन्नाची उत्पादनाची आपण या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना माहिती देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण जस्ट मायक्रोन्युट्रिएंट, त्याच्यानंतर म्हणजे प्रत्येक कुठल्याही पिकाची जी काही समस्या आहे, आता प्रामुख्याने सगळ्यात जास्त जमिनीतून त्रास देणारी जी समस्या जी शेतकऱ्याची आहे ती म्हणजे निमॅटोड, म्हणजे त्याला आपण मराठीमध्ये सूत्रकृमी म्हणतो. हा शेतकऱ्याला ही या किडीचं जे आहे किंवा या समस्येचं जे आहे फक्त नुकसान दिसतं. ही कीड कधी शेतकऱ्याच्या नजरेतून किंवा मानवी नजरेतून ती दिसून येत नाही. एक विशिष्ट प्रकारच्या यंत्राद्वारे तिला बघावं लागतं. तर या ठिकाणी आपण बघू शकतो सूत्रकृमीसाठी काय काय चालतं मार्केटमध्ये, कोणते कोणते प्रोडक्ट आहे. तर आज आपण हंटिन ऑर्गॅनिक्स लिमिटेड या कंपनीचं निमाटोड नावाचं औषध या ठिकाणी बघणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता निमाटोड या अशा प्रकारचं पॅकिंग त्याचं येतं. हे साधारणपणे एका एकरला अडीचशे एम एलचा याचा डोस आहे. हे निमॅटोडच्या कुठल्याही अवस्थेमध्ये काम करतं. ज्या वेळेला आपल्याला समजा गाठ आल्यानंतरच आपल्याला कळतं की निमॅटोड आला, परंतु जी कोणती निमॅटोडची जी स्टेज असेल तिच्या प्रत्येक स्टेजमध्ये हे काम करतं उत्तम प्रकारचं. आणि त्याच्याबरोबर ही जी टेक्नॉलॉजी जी आहे याच्यामध्ये ही नॅनो पॉलिमर टेक्नॉलॉजीचं ही प्रोडक्ट आहे. तर हे खताबरोबर तुम्ही रासायनिक खताबरोबर सुद्धा याचा वापर या ठिकाणी करू शकता. खूप सुंदर पद्धतीने असे याचे रिझल्ट आहे. जर एखाद्या ठिकाणी गाठ आलेली असेल तर याच्यामध्ये अशी क्षमता आहे, त्या गाठीपासून बायपास सर्जरी करून नवीन रूट डेव्हलपमेंट करायचं काम हे प्रोडक्ट करतं. म्हणून या प्रोडक्टला पिकाच्या मुळाची बायपास सर्जरी म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. निमॅटोड याची वापरण्याची जी पद्धत आहे, साधारणपणे जे फळबाग जे पिकं आहे जे दीर्घ कालावधीसाठी चालतात त्यांना साधारणपणे एक पंधरा दिवसातून अडीचशे एम एल हे त्याला निमॅटोडसाठी द्यायचं आहे. आणि जे अल्प चालणारे जे पिकं आहेत कमी दिवसाचे कमा खाली कमी कालावधीचे, त्याला साधारणपणे दर महिन्याला एकरी अडीचशे एम एल तुम्ही या ठिकाणी द्यायचं आहे. नुकसान होण्याआधी जर तुम्ही केलं तर शंभर टक्के त्या ठिकाणी तुम्हाला फायदा मिळतो. तर याचं वापरायचं याला मायक्रोफूड या ठिकाणी दिलेलं जातं कंपनीनं. आधी एक टाकी घ्यायची, टाकीमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये त्याचं मायक्रोफूड टाकून द्यायचं.
नंतर निमॅटोड त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि तुम्हाला वाटलं एखादं खत घ्यायचं, एकोणावीस एकोणावीस असेल, चौदा अठ्ठेचाळीस असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, कुठलंही वॉटर सोल्युबल खत तुम्ही याच्याबरोबर देऊ शकता. नॅनो पॉलिमर टेक्नॉलॉजी आहे, कुठल्याही प्रकारची अडचण नाही. त्याच्यानंतर सेल्फ लाईफ जी आहे ह्या बॅक्टेरियाची, ही साधारणपणे चार वर्षाची सेल्फ लाईफ आहे, गॅरंटेड, आणि काउंट पण खूप चांगला आहे. खूप सुंदर रिझल्ट याचे या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही आता खूप ठिकाणी सध्या आमच्याकडे अद्रकला जास्त प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होता, तर आम्ही एका एकरला अडीचशे एम एल खतासोबत दिलेला आहे. खूप सुंदर रिझल्ट. ज्या ठिकाणी अद्रक पिवळी दिसत होती त्या ठिकाणी हे औषध सोडलं आणि सोडल्यानंतर लगेच ती अद्रक हिरवीगार दिसायला लागली साधारण एक तीन ते चार दिवसामध्ये. खूप सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी या ठिकाणी दिसून आले. तसेच जमिनीमधून फिजोरामचा होणारा जो मुळीला संसर्ग जो आहे त्याला पण या ठिकाणी प्रतिकार या प्रोडक्टमधून केला जातो. तर खूप असे सुंदर रिझल्ट आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना विनंती करतो का निमॅटोड कुठल्याही पिकाला, पीक कोणतंही असू द्या, पण त्याला फक्त वापरायचं निमॅटोड. मुळीची गाठ, त्याच्यानंतर निमॅटोड कुठल्याही अवस्थेमधला निमॅटोड शंभर टक्के कंट्रोल करायची कॅपॅसिटी या प्रोडक्टमध्ये आहे. तर मुळीची बायपास सर्जरी या ठिकाणी या औषधातून तुम्हाला तयार झालेली दिसत. अवश्य शेतकऱ्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की अवश्य तुम्ही एकदा वापरून बघा, रिझल्ट मिळाला तर पुन्हा वापरा. तर खूप आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आवडला तर व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.